शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत. शेतकरी मित्रांनो, काल मानवत येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता आठ हजार पंचवीस रुपये, कमीत कमी कापूस भाव होता सात हजार आठशे साठ रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव होता काल मानवत येथे सात हजार नऊशे चाळीस रुपये. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे परभणी जिल्ह्यातील सेलू. शेतकरी मित्रांनो, काल सेलू येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता आठ हजार सत्तर रुपये, कमीत कमी कापूस भाव होता सात हजार आठशे चाळीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव होता सात हजार नऊशे ऐंशी रुपये. फरदड कापसाला सहा हजार चारशे पंचावन्न ते सहा हजार सातशे पंचवीस रुपयापर्यंतचा भाव सेलू येथे कापसाला मिळत आहे. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी. शेतकरी मित्रांनो, काल परभणी येथे फरदड कापसाला सहा हजार चारशे ते सहा हजार सातशे रुपयापर्यंतचा भाव मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, काल परभणी येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार नऊशे साठ रुपये, तर कमीत कमी कापूस भाव होता सात हजार नऊशे रुपये. शेतकरी मित्रांनो, एक चांगली बातमी आहे. अमेरिकेने अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी टॅरिफिकची घोषणा केली आहे. त्यानुसार जर अमेरिकेला बाहेर देशातून काही कापूस किंवा इतर वस्तूंचे आयात करायचे असेल तर त्यासाठी आयात शुल्क वाढवण्यात आलेले आहे. परिणामी आयात शुल्क चीनसाठी चोपन्न टक्के, व्हिएतनामसाठी सेहेचाळीस टक्के, श्रीलंकेसाठी चौवेचाळीस, म्यानमार बांगलादेशसाठी चौवेचाळीस आणि सदतीस टक्के, फक्त भारतासाठी सव्वीस टक्के आयात शुल्क आहे. म्हणजे सगळ्यात कमी आयात शुल्क हे भारतासाठी ठेवलेलं आहे. याचा अर्थ असा होणार की शेतकरी मित्रांनो, भविष्यामध्ये भारतातून कापडाची निर्यात अमेरिकेला जास्तीत जास्त प्रमाणात होऊ शकते. याचाच अर्थ की भारतात कापसाचे भाव वाढण्यासाठी असे अनुकूल असे वातावरण तयार झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, कापूस शिल्लक असेल तर टप्प्याटप्प्याने कापूस विक्रीचे नियोजन करावे. धन्यवाद.